माझ पुसून उद्या पुसून. खराब झालंय हे काय?
काय? हे खराब झाले.
केकचं मटेरियल देते टाकून, काय करू आता ठेवून तर.
हे वापरायचं नाही एवढं.
इतकी एक्सपायर झालं हे. आकाडी बनवायची चालू आहे आज. आज पाहुणे यायचे ते जेवायला, पाहुण्यासनी आमंत्रण आहे. आज आकाडी बनवायची, आज शेवटचा दिवस आहे म्हटलं आज घ्यावीच बनवून. आज आकाडी करायची चालू आहे. पाहुणे येणार आहे ते जेवायला. मटण घेऊन आले ते, आता मटणाची तयारी चालू आहे करायला. भाकरी करायची ते, भात करायचं आहे. आणि बाहेर मुंग्याने मोठं वारूळ केले. ह्याची बाटली कुठे आहे पावडरची ती? तर मुंग्यानी सगळं वारूळ केलं आणि माती आता आत घेऊन यायला लागले त्या. थोडंसं त्यांना पावडर टाकायची. आता लय मुंग्याने चावलं मला. इकडच्या मागच्या दाराला मुंग्याने केले काम. हे बघा इथं असं मुंग्याने केलंय. आणि इकडचं दाराचा वापर नसल्यामुळं ते सांद्र्यातनं थोडं बारीक माती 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 काढून घेऊन येते त्यात. बरं. घरात खेळती हवा असली तर बरं वाटतं, मोकळं, नाही तर काय नाही. मग नाही उघडलं काही तर पाणी बरोबर बसते त्याला. बस बस, ठुकू ठुकू पातेलं फुटेल की तेवढं. पाऊसच उघडना झालाय, पाऊस लय यायला लागलाय मागासपासून. तर भाताचा कुकर लावलाय, बटाट्याची रस्सा भाजी बनवली. पाहुणे येणार आहे ते दोन्ही पण, व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही पण. इकडं बनवलंय झणझणीत मटण बनवलंय, मस्त कलर आलाय. सगळं तयार झालंय जेवणाचं माझं, पण पाहुणे काय आलेले नाही अजून, बसते ती पावसात अडकून. पाऊस चालू आहे सारखा. आता कधी येते ती काय माहिती. सगळी तयारी झाली.
आहे त्या सिस्टम. हा, जेवण झालं की.
ते परतच त्यानंतर पण बरेच लोक.